नवरात्र उत्सवातील पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. आजच्या दिवशी घटाची स्थापना केली जाते व देवीची पूजा केली जाते. सकाळ सकाळी घटाची स्थापना केली आणि देवाऱ्यामध्ये घट ठेवला आणि त्याच्यावरती माळ चढवली. घटाची स्थापना झाल्यानंतर आमचे कुलदेवी काळूबाईला काळूबाईला गेलो. नवरात्रोत्सव असल्यामुळे काळूबाईच्या मंदिराची पूर्णपणे सजावट केली होती. हा जो आहे हा जुना सभामंडप आहे. आतमध्ये गेलो, देवीचे दर्शन घेतले. देवीचे दर्शन घेतल्यानंतर शेजारीच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्याचे दर्शन घेतले आणि मंदिराची प्रदक्षिणा मारण्यास सुरुवात केली. मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण केली. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर मंदिराच्या पाठीमागेच एक तलाव आहे, त्याचे सुशोभीकरण झाले आहे आणि अतिशय सुंदर असा हा तलाव दिसतोय आता. हे झाल्यानंतर नेरल्याचे ग्रामदैवत भैरोबा मंदिरामध्ये आलो. भैरोबा मंदिरामध्ये जी काळी फरशी दिसते तिथे इंगळ असते. इंगळ काय असते त्याचा व्लॉग आपण बनवणार आहे. मंदिरामध्ये आतमध्ये गेलो आणि भैरवनाथाचं दर्शन घेतलं. भैरवनाथाचं दर्शन झाल्यानंतर रेणुका मातेचं दर्शन घ्यायला इस्लामपूरला गेलो. आणि या नवरात्राचे खास वैशिष्ट्य म्हणजे काल आमचा कॉन्फरन्स कॉल झाला, त्यावेळेला माझ्या सर्व मित्रांनी नवरत्न करण्याचे चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. मी आता चौथीपासून नवरत्न करत आहे, परंतु हे सर्वजण पहिल्यांदाच नवरत्न करणार आहेत. आता बघूया त्यांना हे नवरत्न जमतंय का नाही. दसऱ्यापर्यंत आपले चार पार्टमध्ये हा व्लॉग येणार आहे, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा.